त्यांना वेळ नाही, त्या लाडक्या बहिणींचा आता त्यांना विसर पडला.
मुंबईच्या ईडी कार्यालयाला आग लागली होती आणि त्याच्यात आहे ना नीरव मोदी वगैरे जे बडे नेते त्यांच्या फायली जळाल्याचे.
अजून तसं काय जळाले, कुठले कागदपत्र जळालेले ते काही बातमी बाहेर आलेली नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर भाष्य नाही.
नाही, पण त्या कार्यालयामध्ये साधारण मोठे मोठे घोटाळ्यांच्या फायली असल्या आहे आणि त्याच ठिकाणी डिजिटल आहे, कुठेतरी आग लागणे एवढ्या मोठ्या गोष्टीला कशा पद्धतीने बघता सत्ताधाऱ्यांच्या?
आग का लागली आणि त्यामध्ये काय काय नुकसान झालेलं आहे, मी अजून तरी त्याच्या बाबतीमध्ये तुमच्याही मीडियावरती काही बघितलेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर मी बोलून उगाच ज्या विषयात मला माहिती नाही त्याच्यावर मी बोलू नाही शकत.
पहलगाम हल्ल्यावरून तुम्ही एकनाथ शिंदेवर या ठिकाणी टीका केली होती, यावरूनच ज्योती वाघमारे या ठिकाणी म्हटलेलं आहे, आपल्यावर टीका त्यांनी केलेली आहे. आपण बोलता की ती आपली आवक किती, वडिलांच्या पुण्याईवर आपण राजकारणात असं त्या म्हटलेलं आहे ज्योती वाघमारे.
कोण आहेत त्या? कोण आहेत? मी नाही ओळखत आणि ज्यांना मी ओळखत नाही त्यांच्यावर मी बोलत नाही.
ताई, NCERTने सातवीच्या पाठ्यपुस्तकांमधून मुघल आणि दिल्ली सल्तनतचे सर्व संदर्भ काढून घेतलेले आहेत.
सॉरी, काय म्हणाले?
NCERTचे जे पुस्तक आहेत ताई, त्याच्यात सातवीचा इतिहास आणि भूगोल या पुस्तकांमध्ये सल्तनत आणि दिल्लीचे सल्तनतचे जे विषय होते ते काढून घेतलेले आहेत.
मुघल आणि दिल्ली सल्तनतचे सगळे संदर्भ काढून
आपण आधी बघितलेलं आहे की इतिहासाची तोडमोड करण्याचा प्रयत्न हे सरकार करतंय. माझं एवढंच म्हणणं आहे की जो खरा इतिहास आहे तो प्रत्येकाला कळू द्या ना. त्यावेळेस जे अत्याचार झाले तेही आपल्या मुलांना कळल्याशिवाय जो खरा इतिहास आहे तो लोकांच्या समोर आला पाहिजे. आजच्या विद्यार्थ्यांनी तो अभ्यासला पाहिजे. त्याच्यामध्ये वाईट काय आणि चांगलं काय हे जोपर्यंत विद्यार्थी अभ्यास करणार नाहीत तोपर्यंत त्यांना सारासार ती बुद्धी कशी येईल की हे वाईट होतं, हे चांगलं होतं. त्याच्यामध्ये अभ्यास काढून टाकणं हे काही त्याच्यात मार्ग नाही आहे. ते समजून त्यांना समजावून सांगणं आणि तो अभ्यासक्रमातनंच ते शिकू शकतील हे आमचं म्हणणं आहे.
ते महाराष्ट्रात भ्रष्टाचार विरोधी ACB अंतर्गत अनेक अधिकाऱ्यांवर कारवाई होत आहे, मात्र शासनाकडून प्रस्ताव प्राप्त न झाल्यामुळे 374 अधिकाऱ्यांवर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे ACBची कार्यवाही म्हणजे त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह.
कारवाई करतायत ह्याच्यातच आनंद मानावा लागेल. जेवढ्यांवरती कारवाई होते आहे हळूहळू होईल अशी अपेक्षा करतो.
काही काल बघायला गेलं तर इंदोर हायवे जो आहे तो मुक्ताईनगरचा, त्या ठिकाणी 2 महिन्यापासून शेतकरी आंदोलन करताय, मात्र काल ठिकाणी काम सुरू करण्यासाठी मोठा पोलीस बळ वापरण्यात आले होतं. या ठिकाणी नाथाभाऊ गेल्यानंतर शेतकऱ्यांना आश्वासन दिलं, मात्र केंद्रीय मंत्री आणि 3 राज्यमंत्री जळगावला असल्यानंतर त्या ठिकाणी एकही भेट द्यायला जात नाही. ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करतात असं वाटतं आपल्याला?
2 महिने नाही गेले, अनेक महिने झाले तो प्रश्न प्रलंबित आहे. त्या प्रश्नांसंदर्भामध्ये अनेकदा कलेक्टर महोदयांसोबत देखील बैठक झालेली आहे.
अरे हिचा डोकं येतंय. खाली वाक.
त्या प्रश्नामध्ये जे शेतकरी बांधव आक्रमक आहेत त्यांच्यावरती काल पोलीस यंत्रणा दबाव आणून ते आंदोलन त्यांचं विस्कळीत करण्याचा प्रयत्न करत होते. शासनाचा दबाव आणि दादागिरी, गुंडशाही खरं शेतकरी बांधवही सहन करणार नाहीत. त्या शेतकरी बांधवांचं म्हणणं ऐकून घ्यावं एवढं तर त्यांची अपेक्षा आहेच आणि त्यांची रास्त मागणी आहे की त्यांची वडिलोपार्जित जमीन आहे, त्या वडिलोपार्जित जमिनी सरकारला बळकावण्याचा काही अधिकार नाही आहे. एकतर तुम्ही त्यांना योग्य तो मोबदला द्या, अन्यथा ती जागा तुम्ही घेऊ नका, तुम्ही दुसरं शेत घ्या किंवा दुसरी जागा तुम्ही घ्या, एवढंच त्यांचं म्हणणं आहे. वडिलोपार्जित जागा घेतल्यानंतर काही लोक त्याच्यामध्ये अशी आहेत की ते त्यांची सगळी शेती घेतली जाणार आहे, त्याच्यात त्यांना शेती देखील त्यांच्याकडे राहणार नाही आहे कसण्यासाठी, ती लोक रस्त्यावरती येतील, हा त्यांच्यावरती अन्याय होईल. म्हणून सारासार सरकारने सगळा विचार करून ते शेतकऱ्यांचं म्हणणं तरी ऐकून घ्यावं. दादागिरी आणि गुंडशाहीने त्याच्यात मार्ग निघणार नाहीये. पण काल जो प्रकार झाला तो निषेधार्ह होता आणि आम्ही सगळ्यांनीच त्या बाबतीमध्ये निषेध नोंदवलेला आहे.
ताई, गेल्या 4 दिवसामध्ये 537 नागरिकांना भारताबाहेर पाठवण्यात आलेले आहे. काय
त्यात तुम्ही बघितलं असेल तर आकड्यांमध्ये प्रत्येक व्यक्ती सांगताना तफावत दिसते. काही म्हणतायत की 117 नागरिक बेपत्ता लापता आहेत आणि एक व्यक्ती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री महोदय म्हणतात की असे कुठलेही व्यक्ती बेपत्ता नाही आहेत. म्हणजे हा सगळा सावळा गोंधळ आहे. अजूनपर्यंत परफेक्ट आकडे आम्हाला काही कळलेले नाही आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर बोलणं मी जरा टाळेल, कारण मीच कन्फ्यूज आहे की नेमके लापता आहेत की नाही आहेत, सापडलेत की नाही सापडलेत, का काय केलंय पाकिस्तानच्या लोकांबाबतीमध्ये, त्याच्यामुळे मी कन्फ्यूज आहे.
काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार.